सगळ्यांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के परफेक्ट आणि एकदम टेस्टी नाश्त्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये एकदम मोकळा असा तयार होणारा शेवया उपमाची रेसिपी बघूया. तर हे सेविया उपमा बनवण्यासाठी सुरुवातीला पॅनमध्ये दोन चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये अर्धा चम्मच चणा डाळ, अर्धा चम्मच उडद डाळ, पाव चम्मच जिरे आणि पाव चम्मचपर्यंत मोहरी घालायचं आहे. यानंतर यामध्ये दोन ते तीन चम्मचपर्यंत शेंगदाणे आणि दोन चम्मचपर्यंत काजूचे तुकडे घालायचे आहे. आता हे सगळे तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घेणार आहोत. हे सगळं थोडंसं लालसर होईपर्यंत परतवून घेतल्यानंतर यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायचं आहे आणि हे देखील इथे परतवून घेणार आहोत. मिरची हे छान असं परतवून घेतल्यानंतर यामध्ये एक छोटा मीडियम आकाराचा कांदा यामध्ये घालायचा आहे. इथे कांद्याला फक्त एका मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त वेळ परतून घ्यायची गरज नाही. कांदा हे परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटीपर्यंत गाजर बारीक असं कट करून यामध्ये घालायचं आहे. गाजरसोबतच यामध्ये बीन्स, वाटाणे हे भाज्यासुद्धा यामध्ये घालू शकतो. थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे जेणेकरून हे भाज्या लवकर शिजणार. यानंतर यावरती झाकण लावायचं आहे आणि फक्त दोन मिनिटांसाठी हे भाज्या शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. चमचेने हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घेऊ आणि यानंतर यामध्ये एक ग्लासपर्यंत सेमिया घालायचा आहे. तर इथे मी शेवया उपमा बनवण्यासाठी भाजलेले शेवया यामध्ये घालत आहे. जर तुमच्याकडे भाजलेले शेवया नसतील, पांढरे कलरचे जर शेवया असतील तर ते तुम्ही आधी कढईमध्ये भाजून घ्या. त्यामध्ये तूप घालण्याची गरज नाही, असंच तुम्ही भाजून घ्या आणि त्यानंतर शेवया उपमा तयार करू शकता. तर शेवया यामध्ये घातल्यानंतर हे सगळे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी एक ग्लास शेवयासाठी इथे मी दीड ग्लासपर्यंत पाणी वापरत आहे. तर एक ग्लास शेवयासाठी इथे दीड ग्लासपर्यंत पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट आहे. पाणी घातल्यानंतर हे सगळे एकदा मिक्स करून घेऊ आणि यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ परफेक्ट झालं आहे की नाही ते तुम्हाला आत्ताच चेक करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यावरती झाकण लावून गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती याला छान असं शिजवून घेणार आहोत. शेवया हे शिजवून घेताना पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. एकदा चमचेने सगळं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. परत यावरती झाकण लावून पाच ते दहा मिनिटांसाठी आपण शिजवून घेणार आहोत.
परत पाच ते दहा मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम परफेक्ट आणि मोकळा असं शेवया उपमा हे बनवून तयार झालेला आहे. चांगल्या प्रकारे शिजला गेला आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे आणि हे शेवया उपमा गरमागरम आपण सर्व करून घेऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा यावेळी नाश्त्यामध्ये गरमागरम शेवया उपमा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.